साहेबांचा, स्वामी विवेकानंदांचा जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आपल्यासाठी अतिशय आनंदाचा आहे. आज दोन थोर महाविभूतीचा आज जन्म झालेला आहे आणि त्या थोर महाविभूतीनं जीवन कसं जगावं आणि संघर्ष कसा करावा याची प्रेरणा उभ्या हिंदुस्थानाला त्या दोघांच्या चरित्यामार्फत त्यांनी आपल्याला दिलेले आहे. तरी आज जिजामाता प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेच्या वतीनं शहरातील विविध राजकीय मान्यवर यांच्या हस्ते आपण त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना आज आपण त्यांच्या जयंतीनिमित्त आपण समस्त तुळजापूरवासियांना त्यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देणार आहोत. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांचं कार्य न सांगण्याच्या पलीकडचं आहे, त्याच्या शब्दात आपण सांगू शकत नाहोत. आणि तारुण्य कसं असावं आणि ती देशासाठी कसं समर्पित करावं याचं मूर्तिमंत उदाहरण ज्याने आपल्याला आदर्श घालून दिला असे स्वामी विवेकानंद या थोर महापुरुषाची आज जयंती आहे. तरी आजच्या जयंतीच्या निमित्त मी समस्त तुळजापूरच्या वासियांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि सगळे मान्यवर इथं आलेत, त्यांच्या हस्ते आपण आज जयंती साजरी केलेली आहे. आणि आज या ठिकाणी विविध मान्यवर आहेत, त्यांनीही दोन शब्द त्या दोन महापुरुषाबद्दल बोलून आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी विनंती करतो.